नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले Krushivarta या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव बघणार आहोत, तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. जिल्हा बुलढाणा, जात लोकल, आवक आलेली सहाशे क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार नऊशे, कमाल दर आहे सात हजार सहाशे पाच, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे रुपये. जिल्हा चंद्रपूर, जात लोकल, आवक आलेली सातशे सहासष्ट क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार चारशे सदुसष्ट, कमाल दर आहे सात हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. जिल्हा नागपूर, जात आहे लोकल, आवक आलेली अठ्ठ्याण्णव क्विंटलची, किमान दर आहे सात हजार दोनशे, कमाल दर आहे सात हजार दोनशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे. Company name Gimtex Industries Private Limited. आवक आलेली तीनशे एकवीस पॉईंट अठ्ठावन्न क्विंटलची, भाव मिळतोय सात हजार दोनशे बावन्न रुपये. Company name M S Omkar Purna Fabrics. आवक आलेली बासष्ट क्विंटलची, भाव मिळतोय सात हजार त्र्याहत्तर रुपये. Company name Narmada Devi Cot Spin L L P. आवक आलेली एक्क्याण्णव पॉईंट पाच क्विंटलची, दर आहे सात हजार दोनशे शहाण्णव रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. धन्यवाद.